नमस्कार, मी Author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मग आपला हा चॅनल लिखाणासंदर्भात आहे. लिखाणाच्या ज्या ज्या माहिती आहेत किंवा कुठे काही स्पर्धा आहेत याची मी या चॅनलद्वारे माहिती तुमच्यापर्यंत मी पोचवत असते. बरेचदा स्पर्धांची माहिती मी या चॅनलमधून देत असते. तसेच आता जसं जसं दिवाळी जवळ येईल तसं तसं एक दोन महिने अगोदरच दिवाळी मासिकांसाठी सुद्धा काही आवाहन केलं जातं, म्हणजेच कथा, लेख, कविता मागवल्या जातात जातात त्याची पण माहिती मी या माझ्या चॅनलमधून देत असते. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन जे नोटिफिकेशन येईल, म्हणजे जे काही माहिती माहितीचा व्हिडिओ असेल तो तुम्हाला उपयुक्त ठरणार असेल, त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन लगेचच येईल. तर आज आपण अशाच एका निबंध स्पर्धेची माहिती घेणार आहोत, जी आहे अशी भव्य अशी निबंध स्पर्धा आणि ज्याचं बक्षिसंसुद्धा खूप चांगल्या प्रमाणामध्ये बक्षिसंसुद्धा त्यांनी त्यात सांगितलेली आहेत. तर ही बस निबंध स्पर्धा आहे, ही आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भरवलेली ही निबंध स्पर्धा आहे. तर राष्ट्रीय भव्य निबंध लेखन स्पर्धा आहे, त्यामुळे ही मोठ्या प्रमाणात अशी निबंध स्पर्धा आहे. तर या स्पर्धेसाठी विषय आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना, म्हणजेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना म्हणजे लेखाचं निबंध आहे, म्हणजेच लेखच लेख लिहायचा आहे. तर अण्णाभाऊ साठेंचं काम काय होतं किंवा त्यांचं थोडंसं अगोदर म्हणजे पार्श्वभूमी, म्हणजे कुठल्या कुटुंबातून ते आले, त्यांचं शिक्षण काय झालं किंवा त्यांना लिखाणाची कशी आवड होती, त्यांनी काय काय साहित्य लिहिले, काय काय त्यांना पुरस्कार मिळाले आणि काय त्यांच्या लिखाणातून प्रेरणा काय घेण्यासारखी आहे, आणि अशा पद्धतीने त्यांच्या त्यांच्या पुस्तकं आहेत त्यांची आणि जिथे कुठे त्यांची माहिती मिळेल गुगलवर वगैरे ते वाचून घ्या आणि मग तशा पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे की अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना मग काही गोष्टी तुम्हाला समजल्या किंवा काही त्यातून बोध झाला की अण्णाभाऊ साठे हे एक चरित चारित्र्य कसं त्यांचं एक व्यक्तिमत्व कसं होतं या संदर्भात तुम्हाला लिहायचं आहे. ही एक निबंध स्पर्धा आहे, म्हणजेच लेखस्पर्धा आहे. तर यासाठी बघा, सुरुवातीला मी यांनी बक्षिसांचं सांगितलेलं आहे, तर बक्षिसं मी तुम्हाला सांगते. तर जवळजवळ पहिलं बक्षीस आहे ते एक लाखाचं आहे. याच्यामध्ये पंचवीस हजार रुपये रोख आणि पंच्याहत्तर हजारांची पुस्तकांचे ते वाटप करणार आहेत. म्हणजे पंचवीस हजार रोख हे रोख रक्कम असेल आणि बाकी राहिलेल्या रकमेंची म्हणजे पंच्याहत्तर हजारांचे पुस्तकांचे ते वाटप करणार आहे. हे झालं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस आहे हे. तसेच दुसऱ्या द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे पन्नास हजार रुपये. तर याच्यामध्ये दहा हजार रुपये रोख आणि बाकी चाळीस हजारांची पुस्तकांचं वाटप करणार आहेत.
तिसरं बक्षीस आहे ते उत्तेजनार्थ आहे. याच्यामध्ये वीस बक्षीस आहेत बक्षीसं आहेत त्यांनी दिलेले आहेत. त्यापैकी म्हणजे उत्तेजनार्थ हे तीन हजाराचं बक्षीस आहे, तीन हजार रुपये रोख रक्कम, प्रत्येकी तीन हजाराची पुस्तके. म्हणजे उत्तेजना उत्तेजनार्थ जे नंबर ते काढतील, जितके काढतील तितक्यांना प्रत्येकी तीन हजाराची पुस्तकं आणि ते तीन हजार ते बक्षीस आहे. आणि प्रत्येक सहभागी प्रत्येकास मिळणार आहे पाचशे रुपयांची पुस्तके आणि सहभागाचं प्रमाणपत्र. म्हणजे तुम्ही सहभाग घेतला असाल तरी देखील तुम्हाला पाचशे रुपयाचं पुस्तकं पाचशे रुपयाचं पुस्तकं आणि त्यांचं सर्टिफिकेट तुम्हाला मिळणार आहे. हं तर यासाठी अंतिम तारीख बघा, तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही प्रवेश घेण्याची अंतिम तारीख आहे. निबंध पाठवण्याची अंतिम तारीख पण अंतिम तारीख आहे तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. म्हणजेच तुम्ही आता तीस ऑगस्टला त्यांनी एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तुमचं नाव नोंदणी करू शकता. आणि तुम्हाला हा निबंध जवळजवळ तीस सप्टेंबर म्हणजे अजून ऑगस्टमध्ये दो दोन वर्ष सॉरी दोन महिने तरी आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित हा निबंध लिहू शकता. तीस सप्टेंबरपर्यंत त्यांना तो पोचला पाहिजे त्यांच्यापर्यंत. आणि निकाल या स्पर्धेचा लागणार आहे तो आहे तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. त्यामुळे बक्षीस वितरण समारंभ असणार आहे तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. हे सगळं त्यांनी डिटेल दिलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल या स्पर्धेमध्ये, म्हणजेच तुम्हाला या स्पर्धेमध्ये लेख पाठवायचा आहे, तर तीस ऑगस्टच्या आतमध्ये त्यांना तुमचं नाव नोंदणी करा. त्यांनी तो एक नंबर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर अगोदर तुमची नाव नोंदणी करणं गरजेचं आहे. नाव नोंदणी तीस ऑगस्टच्या अगोदर करा असं त्यांचं म्हणणं आहे. मग पुढे तुम्ही ऑगस्टनंतर मग तुम्ही सप्टेंबर तीसपर्यंत पुढच्या महिन्यात पूर्ण तुम्ही निबंध लेख पाठवू शकता. <clears throat> तर सविस्तर तुम्हाला आता ह्या स्पर्धेची माहिती हवी असेल, कारण त्यांनी शॉर्टमध्ये दिले, तर त्यांनी एक नंबर फोन नंबर दिलेला आहे. तर या नंबरवरती सविस्तर माहिती त्यांना व्हॉट्सअप करायचं आहे की या स्पर्धेची सविस्तर माहिती पाठवा असा त्यांना मेसेज करायचा तुम्ही व्हॉट्सअपवर. मग ते तुम्हाला या निबंध स्पर्धेची म्हणजेच लेख स्पर्धेची पूर्ण माहिती तुम्हाला ते व्हॉट्सअप करतील. मी जो नंबर देईन त्या नंबरवरती फक्त कॉल नाही करायचा आहे त्यांना, फक्त मेसेज करायचा आहे. तर हे ही स्पर्धा भरवली ती आहे मानवतावादी सांस्कृतिक चळवळ धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्यातर्फे ही स्पर्धा भरवण्यात आलेली आहे. तर ही एक चांगली स्पर्धा आहे, याच्यामध्ये बक्षिसं पण चांगली आहेत. फक्त तुम्हाला आता हा लेख लिहायचा आहे म्हणजेच अण्णाभाऊ साठे यांचं सगळं वाचन करावं लागेल, त्यांची माहिती तुम्हाला गोळा करावी लागेल आणि त्यानुसार मग तुम्हाला तसा लेख लिहून पाठवायचा आहे. आता इथे त्यांनी शब्दसंख्या पण सांगितलेली नाही आहे, फक्त बक्षिसाचं सांगितलेलं आहे, निकाल कधी लागणार हे सांगितलेलं आहे आणि विषय सांगितलेला आहे. त्यामुळे अजून तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील, काही डाऊट असतील तर त्यांना त्यांच्या नं दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि या स्पर्धेची मला सविस्तर माहिती द्या असा तुम्ही मेसेज करा, तर ते तुम्हाला डिटेल सगळी माहिती देतील आणि मग त्याच्यामध्ये शब्दसंख्या किती मर्यादा आहे हे तुम्हाला समजेल. फक्त विषय त्यांनी दिला आहे तो म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना, त्यामुळे अण्णाभाऊ साठेंबद्दलच सगळं या लेखामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. त्यासाठी तुम्हाला तो त्यांचं वाचन करणं गरजेचं आहे. तुम्ही वाचन केलात किंवा गुगलवर माहिती सर्च केलात तरीसुद्धा तुम्हाला ती माहिती समजू शकेल. गुगलवरून माहिती तुम्ही सर्च करणार असाल तर ती वाचून तुमच्या शब्दात लिहा, आहे तसं कॉपी करू नका, नाहीतर नाहीतर ते गुगलवरचं कॉपी लगेच ओळखलं जातं. त्याच्यामुळे खूप छान अशी स्पर्धा आहे आणि भरपूर बक्षीस आहेत. त्यामुळे नक्कीच ज्यांना लिखाणाची आवड आहे, ज्यांनी याआधीही लिहिलेलं आहे किंवा जे नवोदित असतील ते सुद्धा लिहू शकतात. फक्त तुम्हाला थोडंसं वाचनाची आवश्यकता आहे, त्यामुळे वाचन करा. अण्णाभाऊ साठेंचं पूर्ण आत्मवृत्त किंवा चरित्र कुठं वाचायला मिळा मिळालं तर ते घ्या, वाचन करा, कारण भरपूर वेळ आहे. पण फक्त जर तुम्हाला या निबंध स्पर्ध लेखस्पर्धेत भाग घ्यायचा आहे, पाठवायचंच आहे, तर नक्की तीस ऑगस्टच्या अगोदर तुमचे नाव नोंदणी त्यांच्याकडे करणं गरजेचं आहे. ते फक्त काळजीपूर्वक तुम्ही तीस तारखेच्या आत फक्त नाव नोंदवा. मग तुम्हाला पुढे नाही जरी जमलं लेख पाठवला तरी चालतं, पण भरपूर कालावधी आहे, त्यामुळे तुम्ही वाचलात की तुम्हाला सुचेल आणि तुम्ही नक्कीच लिहू शकाल. फक्त तीस ऑगस्टच्या अगोदर तुमचं नाव त्यांना सांगा, नोंदणी करा. मी त्यांचा तो नंबर आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये देते, त्या नंबरवरती तुम्ही बाकीचे डिटेल्ससुद्धा विचारून घेऊ शकता. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.